नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्यामकुमार बोडखे. आज सहज ताडकळस रोडवरून जात असताना मला या ठिकाणी एक पाटी लावलेली दिसली आणि ती पाटी लावल्याच्या नंतर मला त्या ठिकाणी एक सोयाबीन दिसलं. ते सोयाबीन तुम्हाला मला सर्व प्रेक्षकांना दाखवावं असं वाटलं. त्या सोयाबीनची पाटी पाहिली तर तिथं महादेव ही व्हरायटी आहे. महादेव व्हरायटी खूप छान वाटली. कशी व्हरायटी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही बेडवर लावलेली सोयाबीन आहे महादेव आणि कशा पद्धतीने माल लागलेला आहे या सोयाबीनच्या व्हरायटीला बघू शकता. बुड्यापासून शेंडापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने माल लागलेला आहे आणि व्हरायटी विशेष करून केसाळ आहे आणि केसाळ असूनही हिला संपूर्ण पूर्ण माल असा भरपूर प्रमाणात 2-3 सोले आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी पाहिले झाडांना तर 4-4 सोल्यापर्यंत सोले आहेत. इतका माल छान ह्या व्हरायटीला लागलेला आहे. बघू शकता ही व्हरायटी तुम्ही शेतकरी मित्रांनो, कोणतंही झाड बघू शकता. अगदी आपण मध्ये आलेलो आहेत प्लॉटच्या. पूर्ण साईडला दाखवलं तरी पूर्ण पद्धतीने शेंगा या ठिकाणी आपल्याला भरलेल्या या ठिकाणी दिसत आहेत. तुम्हाला मी या ठिकाणी 4 सोल्याची शेंग दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघतो कुठे असली 4 सोल्याची शेंग. येतं 3 आहेत, 4 आहेत. याच्यामध्ये 3 ते 4 सोले सोयाबीनला लागलेली या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. खूप चांगली अशी व्हरायटी या ठिकाणी आली. ताडकळस साईडला आपण पाहिलं तर या ठिकाणी व्हरायटी आपल्याला बेड पद्धतीने लावलेल्या दिसतात आणि या इकडे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांना एकरी 15 ते 18 क्विंटलचा उतार येतो. धन्यवाद.